देव म्हणतो, बाळा, मी सर्व इच्छा तुझ्या पूर्ण करणार आहेत. माझ्याकडे केलेली तुझी प्रत्येक प्रार्थना आता मी पूर्ण करणार आहे. फक्त तुझा विश्वास माझ्यावर कायम असू दे. तू फक्त प्रयत्न करत राहा, कायम प्रयत्न कर. प्रयत्नांती परमेश्वर. त्यामुळे तू निराश न होता, हताश न होता नियमितपणे प्रयत्न कर. तुला नक्कीच यश यशस्वी मी करणार आहे. पण तू जर काहीही प्रयत्न करता, मेहनत न घेता, हातावर हात ठेवून फक्त माझ्या विश्वासावर बसून राहत असशील तर मला ते मान्य नाही आणि तू यशाचा शिखर गाठू शकणार नाहीस. त्यामुळे तू प्रत्येक चांगल्या कार्याची सुरुवात कर, मनापासून कर, प्रयत्न कर. अपयश आले तरी हार मानू नकोस, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तुला यशापर्यंत पोहोचायचं असेल तर अपयशालाही तोंड द्यावेच लागेल, अपयश सुद्धा पचवावंच लागेल. पण जे आनंद तुला य अपयश मिळवून नंतर भेटणार आहे ते कायमच असणार आहे, तात्पुरतं नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. कुठलेही काम तुमच्या जीवापेक्षा मोठं नाही, त्यामुळे तुमचं जीव, तुमचं शरीर हे तुम्ही चांगले सांभाळा. तुमच्या आयुष्यासाठी नोकरी आहे, त्यांच्यासाठी तुमचं आयुष्य नाही. कृपा करून जमेल झेपेल एवढेच काम हातात घ्या. त्यासाठी आग्रह धरा. प्रतिष्ठा, पोस्ट, वाढत्या पगाराच्या नादाने किंवा वरिष्ठांची मर्जी संपादन करण्याच्या हव्यासाने न झोप न झेपणाऱ्या जबाबदाऱ्या अंगावर घेऊ नका. खर्च तुम्ही आटोपशीर ठेवा. तुमच्या जीवापेक्षा मौल्यवान काहीही नाही याचं भान ठेवा. कुटुंबाला, स्वतःला तुम्ही वेळ द्या. घराच्या तणावपूर्ण वातावरणाचा परिणाम कामावर होतो आणि घराच्या आनंदी वातावरण कामासाठी प्रोत्साहित हो देतं. त्यामुळे आपलं घर हे आनंदी असायला पाहिजे. स्वतःवर स्वतःच मर्यादा घालून घ्या. ही भयानक स्पर्धा कधीही न संपणारी आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या आनंद कशात आहे हे शोधा. तुम्ही कुठे थांबायचं हे तुम्ही ठरवा. हे स्पर्धेचं जग आहे. कितीही ताण असला, कुठलीही परिस्थिती ओढावली तरी घरी नीट समजावून सांगा आणि मन शांत ठेवा. तुमच्या जीवापेक्षा अधिक काही नाही याबद्दल खात्री बाळगा. त्यांच्या सगळ्या आशा अपेक्षा तुमच्यावर आहेत. त्या आईवडील, जीवनभराच्या साथीची अपेक्षा करणारी बायको आणि ज्यांना तुमचा हात धरून आपली चिमुकली पावले टाकायचे आहेत ते चिमणे जीव, यांना तुमची नितांत गरज आहे याची जाणीव ठेवा आणि आपण आनंदी राहा. आपण सुखी तर सर्व जग सुखी. त्यासाठी तुम्ही दीर्घायुषी, स्वस्थ आणि आनंदी राहणं गरजेचं आहे. तणाव नियोजनासाठी तुमच्या आवडीनिवडी जपा. स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढा, छंद जोपासा.
संगीत, व्यायाम, योगासने, वाचन यांचा उपयोग करा. हे सगळं सगळ्यांनाच माहीत असतं, तरीही आपण धावतो ऊर फाटेस्तोवर आणि एक दिवस हातात काहीच उरत नाही. त्यामुळे तुम्ही आलेले आयुष्य आनंदाने भरभरून जगा. माहीत नाही आयुष्य किती दिवसाचं आहे, जीवन हे क्षणभंगूर आहे. त्यामुळे तुम्ही दुःखात न ते आयुष्य घालवता आनंदाने जीवन जगा. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. राजाधिराज योगीराज असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल, कारण स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा चांगले कर्म कर. चांगले कर्म जर तुझे असतील तर तुला तुझ्या आयुष्यात कशाचीही कमी मी पडू देणार नाही. तू आनंदी राहशील. आनंदी राहण्यासाठी या पुढील गोष्टी तू नक्कीच फॉलो कर. जुन्या गोष्टींना विसरून जा, वर्तमानात जग, भविष्याची चिंता करू नकोस. स्वतःची तुलना दुसऱ्यांबरोबर न करता स्वतः स्वतःकडून तू अपेक्षा ठेव. आपल्या कामात टाळाटाळ तू करू नकोस. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. लोक काय म्हणतील याकडे तू लक्ष कधीच देऊ नकोस किंवा हे काम मला जमणार नाही असं तू म्हणू नकोस. प्रत्येक कामात तू नक्कीच यशस्वी होणार आहेस, कारण तुझ्या पाठीशी मी आहे. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. बुद्धिमान लोकांच्या काही सवयी असतात, त्या सवयी जर तुम्ही अंगीकारल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्ही आनंदी जीवन जगाल. बुद्धिमान लोक आपल्या मनातील गोष्टी कोणालाही बोलून दाखवत नाहीत. बुद्धिमान लोकांना स्वतःचे काम स्वतःच करायला आवडते, दुसऱ्यांची लुडबुड त्यांना आवडत नाही. बुद्धिमान, हुशार, यशस्वी लोक सर्वांसोबत संवाद साधतात, कारण की प्रत्येक माणसाचा अनुभव त्यांना शिकायला मिळतो, पण बोलताना ते शब्द जपून वापरतात. हे लोक त्यांचे प्रत्येक काम वेळेनुसारच पूर्ण करतात. रिकाम्या वेळेचा सुद्धा ते पूर्णपणे उपयोग करून घेतात. इतकेच नाही तर ते आपल्या पूर्ण कामाची लिस्ट बनवून त्यानुसार ते काम पूर्ण करतात आणि काम पूर्ण झाल्यानंतरच इतरांना त्याच्याबद्दल माहिती देतात. पहिलेच ते सगळ्यांना सांगून बसत नाही. हुशार, तल्लख, बुद्धिमान लोकांमध्ये असा गुण असतो की त्यांना इतरांबद्दल तक्रार नसते. त्यांना समजते की माणूस चुका करणारच आणि ते त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात इतके व्यस्त असतात की त्यांना लोकांच्या चुका काढण्यासाठी वेळच शिल्लक नसतो. यशस्वी लोक अपयशाला घाबरत नाहीत, तर ते अपयशाला हत्यार बनवून परत आपल्या कामामध्ये व्यस्त होतात.
खऱ्या खोट्या गोष्टींचा विचार करून मगच निर्णय घ्यावा. इतर लोकांप्रमाणे ते अफवांवर विश्वास ठेवत नाही. हुशार लोक, बुद्धिमान लोक नेहमी खऱ्याची साथ देतात आणि ते त्यांचे काम इमानदारी आणि सातत्याने करतात. ते कधीही कोणाचीही फसवणूक करत नाहीत. अशा लोकांची एक ओळख असते की ते आपले काम आणि आयुष्याच्या मध्येच नेहमी व्यस्त असतात आणि दुसरे लोक आणि त्यांच्या गोष्टींचा त्यांच्यावर काहीच फरक पडत नाही. त्यामुळे तुम्ही बुद्धिमान बना. आपला वेळ वाचन आणि लिखाणात घालवा, कारण कोणतेही काम चांगल्या पद्धतीने करण्यासाठी वाचन आणि आपले विचार हे खूप चांगले आहे आणि महत्त्वाचे असायला पाहिजेत. त्यासाठी तुम्ही स्वामी महाराजांचे प्रेरणादायी संदेश ऐका. त्यासाठी लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. राजाधिराज योगीराज असे टाईप करा. बुद्धिमान लोक आपल्या आत्मविश्वासाचे रूपांतर गर्वामध्ये करत नाहीत. ते नेहमी नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी तयार असतात आणि स्वतःला परिपूर्ण बनवत असतात. अशा लोकांची सवय असते की कोणतेही काम प्लॅननुसार पूर्ण होत नसेल तर ते स्वतःला दोष देतात आणि ते काम पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करतात आणि नक्कीच त्यात यशस्वी होतात. त्यामुळे तुम्ही बुद्धिमान बना आणि तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हा. श्री स्वामी समर्थ.